नमस्कार, मी ऋतुजा. News Uncut च्या कृषी अपडेट्समध्ये आपलं स्वागत. पाहुयात कृषी क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी. मान्सून अपेक्षेपेक्षा लवकर आल्यामुळे खरीप पिकांच्या लागवडीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू आहे. तर दुसरीकडे जागतिक पातळीवर सध्या शेतीमाल आयात निर्यातीवरून वाटाघाटी सुरू आहेत. भारत, अमेरिका, चीन, Australia, Brazil, Argentina, European Union या देशांमध्ये नव्याने व्यापार करार करण्याची तयारी सुरू आहे. शेतीमालाच्या आंतरराष्ट्रीय बाजारात यामुळे अनिश्चितता निर्माण झाली आहे. सुरुवातीच्या पावसाने पुरंदर तालुक्यातील जलाशयांमध्ये पाणीसाठा वाढला आहे. त्यामुळे शेतकरी आणि नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण असून पिण्याचे आणि सिंचनाचे प्रश्न लवकरच सुटण्याची आशा निर्माण झाली आहे. माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा अर्ज कायम राहणार असून ब वर्ग मतदारसंघातून तेरा उमेदवारांनी माघार घेतली आहे. निवडणूक प्रचारासाठी राष्ट्रवादीच्या पॅनेलचा दौरा दोन जूनपासून सुरू होणार आहे. पुणे बाजार समितीतील लिंबू विक्रीवरून निर्माण झालेला वाद गडद होत असून शेतकरी संघटनेच्या हस्तक्षेपामुळे शेतकऱ्यांना आता कुठेही लिंबू विक्री करण्यास मुभा मिळाली आहे. लिंबू फळ आहे की भाजीपाला यावर अद्याप स्पष्टता नाहीये. देशात यंदाच्या वर्षात सुमारे पंच्याहत्तर लाख पोती हळद उत्पादन झाले असून त्यापैकी ऐंशी टक्के म्हणजे साठ लाख पोत्यांची विक्री झाली आहे. गेल्या पंधरा दिवसांपासून हळदीच्या दरात प्रति क्विंटल दीड हजार रुपयांनी दर दबावात आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी हळद विक्री थांबवली असून पंधरा लाख पोती शेतकऱ्यांकडे हळद शिल्लक असल्याचा अंदाज हळद उद्योगातील जाणकारांनी व्यक्त केला आहे. गत दोन वर्षात कांदा बियाणांना मिळालेल्या अल्प दरामुळे बियाणे उत्पादनात घट झाली आहे. यंदा तीस टक्क्यांनी कमी बियाणे उपलब्ध असल्याने कांदा पिकांच्या हंगामात तुटवड्याचा धोका निर्माण झालाय. भारतीय हवामान खात्याच्या दीर्घकालीन पाऊस अंदाजानुसार राज्यात चालू वर्षी सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस अपेक्षित आहे. यामुळे यावर्षी चांगले उत्पादन वाढीस दृष्टीने अनुकूल वातावरण आहे. शेतकऱ्यांसाठी अनेक महत्त्वपूर्ण योजना कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहेत. केंद्र सरकारने सोयाबीनचा हमीभाव वाढवला असतानाही खाद्यतेलाच्या मूळ आयात शुल्कात दहा टक्के कपात केली आहे. यामुळे तेलाचे भाव कमी होण्याची शक्यता आहे आणि सोयाबीनच्या भावावर दबाव वाढणार आहे. या बातमीसह वेळ झाली आहे कृषी अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.